Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
मेटापन्यूमो व्हायरसचे महाराष्ट्रात संशयित रुग्ण आढळल्याने राज्यात आरोग्य विभाग सतर्क झालाय. नागपुरात ह्युमन मेटापन्यूमो व्हायरस म्हणजेच H M P V संसर्गाची दोन प्रकरणं समोर आली होती, ज्यामुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. दोन संसर्गित मेटापन्यूमो व्हायरस संसर्गाने एक तेरा वर्षाची मुलगी आणि सात वर्षांचा मुलगा प्रभावित झाले असून त्यांची चाचणी पॉझिटिव्ह आली आहे. संसर्गित मुलांमध्ये खोकला, ताप आणि श्वसनाचा त्रास होणे, घसा कोरडा पडणे, सर्दी यासारखी लक्षणे आढळली आहेत. सतत श्वसनाच्या त्रासामुळे त्यांना नागपुरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या चाचण्यांमध्ये H M P V संसर्गाची पुष्टी झालेली आहे. सुदैवाने दोन्ही मुलांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर घरीच उपचार सुरू आहेत. या प्रकरणामुळे नागपुरात चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे, परंतु आरोग्य विभागाची तातडीनं बैठक पार पडलेली असून पुन्हा आरोग्य विभागाची बैठक घेणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे आणि नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल कोल्हापूरमध्ये बोलताना केलेलं आहे.
प्राथमिक माहिती आहे, त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे, यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे.
हमारी साक्षी और ऐश्वर्या के यहाँ से यह ग्रंथ,
पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे. या संदर्भात जी काही ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू.
यहाँ पर दोनों परिवार पूज्य गुरुदेव को यह ग्रंथ यहाँ पर भेंट कर रहे हैं।
आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संदर्भातली सगळी माहिती ही उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आहे ती काळजी आपण घेऊ.
मनीष भैया भी एक एक ग्रंथ ये हाथ लगाते जाएंगे और और यहाँ पर यह ग्रंथ पूज्य आचार्य भगवंतों को भेंट किया जा रहा है। सभी लोग अनुमोदना करेंगे शांत बैठ की एक बार ताली बजा करके कि हमको भी यह ग्रंथ पाठन का आनंद ले सके.
आता लगेच पूर्णपणे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे किंवा माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात कपोलकल्पित माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका.
कोणी जायचं नाही आहे, समोर अजून लागणार आहे. समोर दिव्यध्वनी होणार आहे. दोन मिनिटं सगळे इथंच बसायचंय.
जी अधिकृत माहिती येईल ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे.
यह वस्तुत्व महाकाव्य यहाँ पर प्रकाशन हुआ और देश के विभिन्न राज्यों में दो सौ आठ स्थानों पर आज पूज्य मुनि श्री प्रफुल्ल सागर महाराज जी के प्रयासों से देश के विभिन्न भागों में और लगभग एक सौ आठ संघों में दो सौ आठ स्थानों पर अन्य अन्य स्थानों पर।
ती जास्तीत जास्त अधिकृत माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाईन चाललेली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.